नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनला मिळणार डबल गिफ्ट. जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार का, याविषयी सविस्तर अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मी मराठी ह्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार का? रक्षाबंधनला 3000 रुपये खात्यात जमा होण्याची शक्यता. आपण पात्रता, निकष आणि ताज्या अपडेट्स जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा एकत्रित 3000 हप्ता रक्षाबंधनाच्या आसपास मिळण्याची शक्यता आहे. ज्या महिलांचा वार्षिक उत्पन्न 2-2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा सरकारी नोकरीत आहेत त्यांना हप्ता मिळणार नाही. सरकारने योजनेचा हप्ता 2100 करण्याचे वचन दिले असले तरी सध्या 1500 प्रति महिना दिला जात आहे. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरली आहे. ही योजना 2024 मध्ये सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै 2025चा हप्ता कधी मिळणार आणि जुलै ऑगस्टचे एक हप्ते एकत्र म्हणजेच 3000 रुपये मिळणार का, ह्याबाबत चर्चा सुरू आहे. विशेषतः 9 ऑगस्ट 2025 रोजी येणाऱ्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम मिळण्याची शक्यता आहे. जुलै ऑगस्टचा हप्ता एकत्र मिळणार का? जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्ट 2024चे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते, ज्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशीच शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्र जमा होऊ शकतात, विशेषतः रक्षाबंधनाच्या निमित्ताने. सूत्रानुसार 9 ऑगस्ट रोजी किंवा ऑगस्टच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थीच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून अधिकृत घोषणा झालेली नाही. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनला 3000 रुपये मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. रक्षाबंधनला खास आर्थिक भेट. रक्षाबंधन हा सण भावंडामधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या ह्या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळू शकते. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ते जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र जमा करू शकते. ह्यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल.
कोणत्या महिलांना मिळणार नाही हप्ता? बघा, लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी कठोर पात्रता निकष आहेत. खालील महिलांना हप्ता मिळणार नाही. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, ज्या चार चाकी वाहनाच्या मालक आहेत, ज्या आयकर भरतात, सरकारी नोकरीत असलेल्या महिला, PM किसान किंवा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी महिलांना केवळ 500 रुपये मिळतात, कारण त्यांना अन्य योजनेतून 1000 रुपये मिळतात. ह्या निकषाबाहेर लाभ घेणाऱ्या महिलांची पडताळणी करून त्यांना योजनेतून वगळले जाईल. ह्यासाठी सरकार लवकरच पडताळणी प्रक्रिया राबवणार आहे. 2100 रुपयाचा चर्चा का? 2100 रुपये. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान लाडकी बहीण योजनेचा हप्ता 1500 वरून 2100 रुपये करण्याचे वचन दिले होते. मात्र आर्थिक गणित आणि निधी उपलब्धतेचा विचार करता ही वाढ मार्च किंवा एप्रिल 2025 पासून लागू होण्याची शक्यता आहे. सध्या 1500 रुपये प्रति महिना दिले जात असून 2025 ते 26च्या अर्थसंकल्पात 36,000 कोटी रुपयाची तरतूद योजनेसाठी करण्यात आलेली आहे. योजनेचे महत्त्व आणि भविष्य. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील 2 कोटी 53 लाख महिलांसाठी आर्थिक सक्षमीकरणाचे साधन ठरली आहे. आतापर्यंत 11 हप्त्याद्वारे 16,500 रुपये वितरित झाले असून योजनेने महिलांना शिक्षण, छोटे व्यवसाय आणि आर्थिक स्थैर्यासाठी मदत केली आहे. सरकारने योजनेची अंमलबजावणी पुढेही सुरू करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे आणि डिजिटल पेमेंट यंत्रणेद्वारे पारदर्शकता वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. खाते आणि ह्यासाठी काय करावे? खाते तपासा. तुमच्या बँक खात्याची DBT सुविधा सक्रिय आहे का हे तपासावा आणि लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इनवर अर्जाचा स्टेटस तपासा. हप्ता जमा न झाल्यास जवळच्या ग्रामपंचायत सेतू केंद्रात संपर्क साधा. लाडकी बहीण योजनेचा जुलै ऑगस्टचा एकत्र हप्ता मिळण्याची शक्यता आहे आणि रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर 3000 रुपये मिळण्याची आशा आहे. अशी अधिकृत घोषणा झाली नाही. येत्या काही दिवसातच घोषणा होऊ शकते. अशा नवनवीन अपडेट्स घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनेलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.